Khamgaon कृषी उत्पन्न बाजाराच्या मतदानाकडे संपूर्ण जिल्ह्याच्या नजरा खिळल्या आहेत. दिनांक 28 एप्रिल रोजी जिल्हा परिषद हायस्कूल खामगाव येथे मतदान केंद्रावर मतदानाला सुरुवात झाली. बाहेर भाजपा व काँग्रेस कार्यकर्ते मतदान केंद्राबाहेर दोघे आमनेसामने आले. यावेळी कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज सुद्धा केला. त्यामुळे मतदान केंद्रावर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. जिल्हा परिषद हायस्कूलमधील मतदान केंद्रावर सकाळपासूनच गर्दी दिसून येत होती. दरम्यान 12 वाजता काही काँग्रेस कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्ते आमनेसामने आल्याने दोघांमध्ये वाद झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी बळाचा वापर केला. वयोवृद्ध महिला आणि पुरुष मतदानाच्या हक्कासाठी व्हीलचेअरवर बसून मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचले होते. सर्व मतदान केंद्राच्या मतपेट्या राष्ट्रपिता महात्मा गांधी सभागृहात जमा केल्यानंतर 28 एप्रिलच्या सायंकाळी 6 वाजतापासूनच प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झाली आहे. त्यामुळे उशिरापर्यंत संपूर्ण निकाल जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी सभागृहात 7 टेबलावर मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. तहसील कार्यालयाकडून मतमोजणीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.